नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी काल मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे कॉल आले की सर तुम्ही केलेले तैवान पिंक तीन बाय दहा फुटावरची जी लागवड आहे तर त्याच्याबद्दल आम्हाला माहिती टाका किंवा लाईव्ह व्हिडिओ दाखवा. तर आज आप-, आज आपण हा लाईव्ह व्हिडिओ बनवत आहे. तैवान पिंक गाव हे तळेगाव आहे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आता आपण ताण दिलेला आहे. आता आपली बाग आहे जवळपास दहा महिन्याची आणि दहा महिन्यातली ग्रोथ प्रत्यक्ष बघू शकता. यासाठी आपण वेगळं काही वापरलं नाही, यासाठी आपण एक, एक सेंद्रिय जी औषध आहेत जे अमोल सरांकडे मिळतात, ह्युमिक ॲसिड, भूसुधारक, फुटवाझाईम आणि बहार. आता बहार जेव्हा आपण घेणार आहे तेव्हा बहार हे घेणार आहेत. हे लोकनारे साहेब आहेत, हे प्रत्यक्ष बघू शकता. आणि हे दादा आहेत तर त्याच्यात ते दादा दिसत नाहीत, एवढी क्लास झाडं हाईट चांगली झालेली आहे. आपण त्याचबरोबर याला एकोणीस एकोणीस देतो, म्हणजे त्यांच्या ब्रेंचेस डेव्हलपमेंट चांगले व्हावे. अधूनमधून आपण कीटकनाशकांचा फवारणी करतो, त्यामध्ये प्रोफेक्स सुपर, साप, कराटे आणि त्याचबरोबर फंगीसाईडचा वापर करतो, एम पंचेचाळीस सापचा वापर करतो आपण, गंधकचा वापर करतो, विद्राव्य गंधक. तर तुम्ही बघू शकता की किती सुंदर एकच वर्षात एकच वर्षात किती सुंदर अशी बाग तयार झालेली आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की झाडं चांगली सशक्त झाली ना की फळं शंभर टक्के तुम्हाला चांगली मिळणार. पहिल्यांदा म्हणून मी सरांना सांगत होतो, सर म्हणत होते की बाबा चार महिन्यातच खूप साऱ्या त्याला कळ्या आलेल्या आहेत. तर मी यांना सरांना सांगितलं की आपल्याला एक वर्ष झाडाची पूर्ण डेव्हलपमेंट करायची आहे, म्हणून आता आपण दहाव्या महिन्यात त्याला ताण दिलेला आहे. जानेवारीच्या पंधरा तारखेपर्यंत आपण याची कटिंग करणार आहे, ब्रांचेसची कटिंग करणार आहे. पानगळ झाल्यानंतर, पानं पिवळी झाल्यानंतर, पानं जर पिवळी झाली तर काय आपल्याला फायदा मिळेल की पानांमधील मधील अन्नद्रव्य हे काडीत साचेल आणि काडीत साचल्यानंतर जेव्हा आपण कटिंग छाटणी घेऊ तेव्हा त्याला कळ्यांचं प्रमाण भरपूर येईल. म्हणजे पा पेरूची सिस्टम अशी असते की नवीन पानं येतात आणि नवीन पानांबरोबर नवीन कळ्यांची सेटिंग होते. तर प्रत्यक्ष हे आपण बघू शकता की तीन बाय दहा फुटात किती सुंदर बाग डेव्हलप झालेले आहे. बरेच लोकांना मी ह्या गोष्टी दाखवतो तेव्हा ते काहीतरी वादग्रस्त शब्दरचना करतात किंवा हे, तर तुम्हाला ज्यांनाही बघायचं आहे तेव्हा त्यांना लोकनारे सरांची बाग आहे, तळेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे. तर तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता, M I D C area आहे. एम I D C एरियाच्या खाली जो भाग आहे तिथं त्यांनी जमीन घेतली आणि जमीन आणि ही जमीन काही लय खूप चांगली जमीन आहे असं काही नाही मित्रांनो, प्युअर खडकाळ जमीन आहे. म्हणजे अशी दगडं आहेत मोठमोठी आतमध्ये, आणि आतमध्ये अशी दगडं असूनही यांनी केलेला हा प्रयत्न खूप जबरदस्त. म्हणजे मला तर वाटलंच नव्हतं की हे करू शकतील, परंतु ते मला आले, भेटले आणि त्यांना मी ही आयडिया सांगितली नवीन पद्धतीची आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं, त्याच्यावर काम केलं. एवढे इथं खडकाळ जमीन असूनही त्यांनी याच्यावर काम केलं. प्रत्यक्ष बघू शकता की आता पण खूप कळ्या लागलेल्या आहेत, पण आपण ही तानावर सोडलेली आहे बघ. आता याच्यानंतर आपण जेव्हा कटिंग घेऊ तेव्हा तुम्हाला मी व्हिडिओ टाकीनच की कटिंग नंतर काय करावं लागतंय, कसे डेव्हलपमेंट होते किंवा काय काय वापरलं आम्ही, ह्या प्रत्येक गोष्टीचा आपण व्हिडिओ काढू. सर, आज प्रत्यक्ष तुम्हाला तुमचीच बाग बघून म्हणजे एवढ्या दहा महिन्याचा तुम्हाला कसं वाटलं दहा महिन्यात?
सर वाटलं ना तो दहा महिने तेवढे झाले, दहा महिने बी नाही झाले अजून, नऊ महिने दहा दिवस झाले.
हां हां नऊ महिने आणि दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले.
हा, नऊ महिने आणि दहा दिवसामध्ये जवळपास छातीच्या लेवलची झाडं, म्हणजे तुम्ही जर अदर ठिकाणी जर बघितली तर आता नुसतं सिंगल सिंगल काड्या आणि त्याला दोन दोन ब्रांचेस आहेत.
छातीचे दोन दोन महिने.
आपण खाली त्या दादांची पण बाग बघितली, पाटील साहेबांची बाग बघितली, तिथं पण बघितलं आपण की त्यांनी झाडं लावली, पण त्याच्याकडं असं प्रत्यक्ष शेड्यूल नव्हतं त्यांच्याकडं.
हां. नाही, शेड्यूल नव्हतं.
आणि शेड्यूल नसल्यामुळे काय होतं की झाडांचं पूर्ण पोषण होत नाही, झाडांची डेव्हलपमेंट, झाडांची पानांबरोबर झाडांचे ब्रँचेस डेव्हलप व्हायला पाहिजे. आज जर आपण बघितलं तर भरपूर ब्रँचेस आलेले आहेत. तर सिम्पल हे झाड बघितलं तर किती ब्रँचेस आहेत त्याला. आणि पेरूच्या झाडांचं एक वैशिष्ट्य आहे की जेवढ्या ब्रँचेस तेवढी फळं, तेवढी फुलं आणि तेवढी फळं आणि तेवढं टनेज. फक्त आता आपल्याला याच्यानंतर काय करावं लागलं, आता आपण ताण दिलंय, ताण नंतर आपल्याला व्यवस्थित कटिंग घ्यायला लागेल. कटिंग नंतर सेटिंगसाठी आपण व्यवस्थित प्रयत्न करू. सेटिंग छान झाली की लगेच त्याला बॅगिंग करू, म्हणजे पुढं फंगीसाईड वगैरे येणार नाहीत आणि आपली चांगली फळं मार्केटला कशी जाता येईल त्याच्यासाठी मार्केटचं आधी सेटिंग लावू आपण.
बॅगिंग.
वेगवेगळे व्यापारी आहेत, माझ्या ओळखीचे आहेत काही व्यापारी, काही तुम तुम्हाला माहीत आहेत, तर आपण त्यांच्याशी सेटिंग लावून या आधीच मार्केट सेट करू, म्हणजे आपल्याला भविष्यात पुढं माल तयार होताना आपल्याला त्रास होणार नाही.
हां. भविष्यात
काही शेतकरी काय करतात की माल तयार झाल्यानंतर व्यापारी शोधत भेट भे फिरतात आणि त्याच्यामुळं त्यांना तो माल मार्केटला न्यायला उशीर होतो.
नेता येणार.
बाबा, आता तुम्ही तो यांच्यापेक्षा चांगला अनुभव तुम्हाला आहे, तुम्ही बरेच दिवस आमच्यापेक्षा जास्त दिवस काढलेले शेतीमध्ये, तर अशी बाग नऊ महिन्यात चांगली डेव्हलप झाली का?
नाही नाही नाही, आहेच, बरोबर आहे. चांगले झाले, चांगले झाले.
चांगली झाली ना? हां, याच्या अगोदर तुम्ही अशी नऊ महिन्यात एवढी जवळ लावलेली बाग बघितली ती का?
नाही नाही, पहिल्यांदा.
नाही बघितलं नाही, पहिल्यांदाच बघितली. आता तुम्हाला हा चमत्कार तुम्हाला पुढच्या सात महिन्यातच दिसेल की किती फळं लागलेली.
म्हणजे अक्षरशः इथं तुम्हाला ट्रकच्या ट्रक लोड करावे लागतील, एवढी फळं लागतील याला. आणि हा आता पण फळं लागतात ना आपण.
नाही, फळं लागायचं ना भरपूर लागे. आता मी मी ते- तीन बार खोडून टाकली हे फळ, एवढे फळं.
हा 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 म्हणजे लोकनारे साहेब, आतापर्यंत तुम्ही जवळपास कळ्या ज्या मी सांगितलं की आपल्याला उत्पादन घ्यायचं नाही, तर कळ्या किती फरक किती तोडल्या असतील आता?
हां.
दोन दोन तीन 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 वेळा तोडल्या तीन महिन्यात.
तीन वेळा, म्हणजे सर्वसाधारण किती किती कळ्या तोडल्या असतील?
तीन महिन्यात प्रत्येक झाडाला शंभरच्या पुढेच होत आहे.
शंभर. आपली सेटिंग होईल आणि सेटिंग नंतर आपण प्रत्यक्ष लोकांना व्हिडिओ दाखवू आणि त्याचा एक अनुभव वेगळा राहील की शेतकऱ्यांना त्याच्यातून फायदा आहे की तोटा आहे, हे सगळ्या गोष्टी कळतील. आज जरी मित्रांनो कोरोनामुळे जरी थोडेसे भाव पडले असतील, परंतु याच्यासाठी एकच पर्याय आपल्याकडे आहे. आपल्याकडे कुणाकडे किती भाव आपल्याला मिळतो हे आपल्या हातात नाही, परंतु आपल्याकडे टनेज हे महत्त्वाचं आहे. जास्त टनेज जर काढलं कमी क्षेत्रामध्ये तर भाव जरी दहा पंधरा वीस रुपयाचा जरी असला तरी आपल्या खिशात तीन चार लाख रुपये आरामशीर पडतील आणि त्याच्यामुळे आपला शेतकरी हा सबल होईल आणि त्याला दोन पैसे त्याच्या खिशात पडतील. माझा नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.